आमचे एवढाले शेत गेले, हा? आज येऊन आम्हाला कोणी म्हणतंय की फक्त तुमचा 8,500 भेटणार एकरी, हे हेक्टरी. आणि नुकसान एका एकरात कमीत कमी 50,000 रुपये खर्च झालाय त्या शेतकऱ्याचा. काय देता तुम्ही? कोण्या आधारे देता? कोण्या निकषावर द्याले? आणि चला पाणी बघा, डोसक्या इतकं पाणी आहे वावराय ना आमच्या. बॅग 4,000ला, खताचं पोतं 2,000ला, कसं करायचं? अरे कोणी बोला, लेकरं बाळ कशाला शिकवायचे आम्ही? हा, लेकरं बाळायचं उद्या शिक्षण आहे. आमच्या घरात दाना नाही, जनावर आमच्या उपाशी येतात, पाणी वावरानं मावना झालंय. हा, कोण देणार आहे सांगा की? कुठून भरायचा आम्ही रोजच्या रोज खर्च कुठून सारायचा? घराच्या बाहेर निघाले तर 1000 रुपये रोज लागालाय. एका माणसाला खर्च रोज 1000 रुपये लागा, कुठून आणायचा? चोऱ्या करायच्या कोणाच्या करावं? इमानदार फक्त आम्हीच आहे, तर कुठून भरायचं तुमचं कर्ज? कुठून लाईन बिल भरायचं? कुठून खर्च सारायचा? एका एका लेकराला खर्च थोडा येत नाही. कोण आहे याचा जबाबदार? नुसतं शासन मायबाप. वा, न्याय द्या, थोडा तरी न्याय द्या. नुसते आमचे फोटो घेऊन आणि आम्हाला हे करू नका. आमचा छळ करायले तुम्ही, छळ. रस्त्यात छळ बांधलाय तुम्ही, दुकान बांधलंय का? आता आम्ही करतोच ना, जगितोच ना.
पुन्हा साहेब, शेतकऱ्याचा पीक विम्याचं
आता आमच्या याच्यात सांगतो तुम्हाला, या बंधाऱ्यात आमचे रानं गेले. बंधाऱ्यात रानं तुमचं गेलं नाही म्हणून लिहून दिलं. आणि बघा पाणी तिथं किती आहे ते, माणसाला उतार लागत नाही. आणि हे म्हणतात की तुमचं काहीच गेलं नाही. आणि आमच्या रानं आम्हाला माहीत नाही. आमच्या पोट खराब्या 3-3 एकर, 5-5 एकर पोट खराब्या आहेत. त्या पोट खराब्या कवा होणार? आणि त्याचा तुम्हाला ह्या अधिकाऱ्याला कुठे ते?
हो, इकडे या. इकडे या.
काय म्हणता तुम्ही पोट खराबी?
इकडे, इकडे, बोलाय, बोलाय.
पोट खराबी तुम्ही म्हणता, याच्यात शासन आम्हाला मान्यता नाही, बरोबर आहे की नाही? हा? त्याचं तुम्हाला आहे की नाही GR तसा? कुठे तुम्हाला धरून इथं तुम्हाला काय दाती येणार काय नाही? तुम्हाला काय नाव आहे का?
तुम्हाला वडलं तर येणार.
आमच्या कुणब्याची अवलाद आहे की कोणाची आहे?
पगार कशाचा घेता तुम्ही? शेतकऱ्याच्या जीवावर घेता का कशाचा घेता?
एवढा राग यायला का तुम्हाला?
त्याचा खर्च आला, त्याचा द्यायला किती आला?
बस, बस, बस.